ज्योत क्रांतीची अन पेटल्या लाखो मशाली, तलवार घेऊनी विद्येची लढली सावित्री माऊली, लढली सावित्री माऊली. काळ असा काळ असा तो होता, स्त्री अज्ञानी होती, चूल मूल आयुष्य तिचे, उंबरठ्या आत कहाणी होती, उंबरठ्या आत कहाणी होती. क्रांती सूर्याची क्रांती सूर्याची साथ लाभली, सावित्री माईने अक्षर गिरवली. प्रत्येक स्त्रीला प्रत्येक स्त्रीला करायचे साक्षर, खुणगाठ मण तिने बांधली, खुणगाठ तिने मणी बांधली. गोष्ट पण गोष्ट पण ती सोपी नव्हती, खाच खळग्यांनी वाट होती, चिखल दगडांचे वार झेलुनी मुलींना ती शिकवत होती, मुलींना ती शिकवित होती. कैक झळा तिने सोसल्या, कैक झळा तिने सोसल्या, पण जराही नाही खचली. मुलींसाठी काढून शाळा परिस्थिती तिने बदलली, परिस्थिती तिने बदलली. शिकली स्त्री शिकली स्त्री आणि साक्षर झाली, अज्ञानाची छाया सरली. जग उंबरठ्या बाहेरचे प्रत्येक स्त्री जग पाहू लागली, प्रत्येक स्त्री जग हे पाहू लागली. ध्यास जगावेगळा होता, ध्यास जगावेगळा होता, त्यासाठी आजीवन लढली. त्याच वंदनीय माऊलीला त्याच वंदनीय माऊलीला मी मनापासून शतकोटी असे प्रणाम करते. धन्यवाद.